नमस्कार दादा ताईंनो, तर आज मी तुम्हाला मोड कसे आणायचे मटकीला न कपड्यात बांधता ते सांगते. ते बघा, मी कच्ची मटकी घेतलेली आहे. त्याच्यात ना आपल्याला पाणी गरम करायचं, कडकडीत पाणी गरम करायचं. हे बघा, मी पाण्याला एकदम आदान येऊ दिले. मस्त असं पाणी घ्यायचं गरम करून आणि मटकीमध्ये टाकायचं. अशीच ठेवायची आपल्याला, रात्रभर ठेवायची. अशी पटकन झाकून ठेवायची, रात्रभर अशीच ठेवायची. म्हणजे दिवस मी आता 10 वाजता ठेवली, उद्या सकाळी मला नाश्त्याला ही मटकी भेटेल. त्या मुलांना डब्यासाठी खूप चांगली असते करड आलेली कडधान्य. कोणचंही कडधान्य आहे ह्याच पद्धतीने करायचं. आपलं मटकी आहे ना, ही अशी ठेवायची, मस्त अशी झाकून ठेवायची. हिला आता रात्री हिच्यातलं पाणी जे सोकून घेईन, हे पाणी फुगल पूर्ण, हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आणि मग परत अशीच झाकून ठेवायची. उद्या सकाळी मस्त छान अशी मटकी होते तयार. हे बघा, मी काल केली ती, काल भिजत घातली होती. मुलांना डब्बा देऊन एवढी उरली आहे. घरच्या घरी खूप छान मटकी होती. नक्की ट्राय करा ना, कपड्यात बांधायचं टेन्शन ना काय, काहीच नाही. मस्त सोप्या पद्धतीने करून बघा तुम्ही. वास पण येत नाही मटकीचा, काही नाही. कपड्यात बांधले की वास येतो, किचकट वाटतंय बांधून ठेवा हे ते, त्याच्यापेक्षाही छान मोड आले. तुम्ही बघू शकता, बघा किती छान मोड आले ते, मस्त असे मोड आले, पूर्ण मटकीला मोड आले. ठीक आहे, चला तर मग लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.